नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. महाराष्ट्रातील अकरा कृषी हवामान केंद्रे बंद होणार, निधी उपलब्धतेची अडचण सांगत पाच वर्षातच निर्णय. शेतकऱ्यांना पीक विमा मदतीची अजूनही प्रतीक्षाच. पीएम किसानच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नाही, केंद्र सरकारची लोकसभेत माहिती. राज्यातील विविध भागात वाढतोय उन्हाचा चटका, राज्यात शुक्रवारपासून पावसाची शक्यता. परभणी जिल्ह्यात सूक्ष्म सिंचनचे सहा हजार सहाशे एकाहत्तर लाभार्थी. केंद्र सरकारच्या धोरणावर राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका, सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी. मत्स्यपालनासाठी कर्ज आणि प्रशिक्षणाची केंद्र सरकारची योजना.